मित्रांनो, लाडक्या बहीण योजनेचे दोन्हीही हप्ते या ठिकाणी आदिती तटकरे यांनी देण्याचे ठरविलेले आहे. म्हणजे फेब्रुवारी आणि मार्च असे दोन्ही हप्ते एकूण तुम्हाला 3000 रुपये या ठिकाणी देण्याचे ठरलेले असून महिला दिनाच्या दिवशी या ठिकाणी या योजनेचे किंवा या हप्त्याचे वितरण होणार आहे. या ठिकाणी तुम्ही पाहताय की आदिती तटकरे यांनी ट्विट करून सांगितलेले आहे की महिला दिनाच्या पूर्व संख्येला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांनी फेब्रुवारी महिन्याचा लाभ दिला जाणार आहे. म्हणजे या ठिकाणी फेब्रुवारी महिन्याचा लाभ दिला जात असूनच सोबतच तुम्हाला फेब्रुवारी आणि मार्च हे दोन्ही या ठिकाणी हप्ते दिल्या जाणार आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी समोर त्यांनी अशा प्रकारे म्हटलेले आहे की फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा लाभ दिला जाणार आहे आणि 7 मार्च 2025पर्यंत सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात 2 महिन्याचा सन्मान निधी म्हणजे 3000 रुपये जमा करण्यात येणार आहे. अशा प्रकारे या ठिकाणी आदिती तटकरे यांनी ट्विट करून सांगितलेले आहे. म्हणजे मित्रांनो, फेब्रुवारी आणि मार्च अशा प्रकारे 1500 आणि 1500 एकूण 3000 रुपये या ठिकाणी तुम्हाला 7 तारखेच्या पुढे किंवा 7 तारखेच्या आतमध्ये तुम्हाला या ठिकाणी 3000 रुपये तुमच्या बँक खात्यात DBT मार्फत येणार आहेत. अशा प्रकारे या ठिकाणी ट्विट केलेलं असून जर का तुम्ही यामध्ये पात्र झालेला असाल तर या ठिकाणी तुम्हाला 3000 रुपये येणार आहेत. या ठिकाणी पाहता की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थी महिलांना फेब्रुवारी व मार्च महिन्याच्या सन्मान निधी महिला दिनाच्या संख्येला या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजे या ठिकाणी 7 मार्चला महिला दिनच असतो, तर या ठिकाणी महिला दिनाच्या दिवशी तुम्हाला 3000 रुपये या ठिकाणी वितरण करण्यात येणार आहे लाडक्या बहीण योजनेचे. सर्व पात्र लाभार्थ्यांनी बँक खात्यात 2 महिन्याच्या लाभांचे 3000 रुपये या ठिकाणी जमा होणार आहेत. सो मित्रांनो, अशा प्रकारे ही लाडक्या बहीण संबंधित मोठी अपडेट असून जर का तुम्ही आपल्या चॅनल नवीन आले असाल तर अशाच प्रकारच्या व्हिडिओ आपल्याला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे समोरच्या अपडेट. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.